चला मैदानाबाहेर. बाकी
सूरज मट्टे आणि विजय सुसाळ कुस्ती चढवलेली आहे.
विनंती करतो.
किरण भगत काय झालंय? किरण भगत चाल की लवकर. अण्णा कोळेकर.
माणिक तात्या, माणिक तात्या यांचा सत्कार माननीय सोमनाथ वनमाने यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
आता माझा आवाज सगळ्या येतगावला ऐकू गेला, त्यांना जात नाही होय, उठायचंच नाही. कुस्ती निकाली झाल्याशिवाय सुटत नाही. चालू केलेले किरण भगत आणि अण्णा कोळेकर ताबडतोब या. किरण भगत, अण्णा कोळेकर, चला लवकर.
काय झालं? जाऊ झाला गाव दे, थांब इथं थांब की खाली बस.
पटाला लागण्याचा प्रयत्न माऊली. आणि तिकडं नंदू अबदारने कब्जा घेतला सूरज निकमचा. आता पाय पकडायचा प्रयत्न. पंचाचा निर्णय एक बसवेचा हिंद केसरीचा निर्णय अंतिम असेल, बाकी कोणी निर्णय देऊ नका. आता अजून त्यांना काय ऐकू जात नाही होय. आणि दुहेरी पटाला लागण्याचा प्रयत्न सूरजचा प्रयत्न. छातीचा बोजा पाठीवर टाकला नंदूना, पाय मागे ताणले आणि पटाची पकड हुकवली आणि तिथंच परात उठण्याचा प्रयत्न सूरजचा. सूरज हा तांबड्या लांगेचा नागेवाडीचा पोरगा हरियाणाला सराव करतोय.
पैलवान किरण भगत, आंतरराष्ट्रीय संकुल पुणे, कृपया मैदानामध्ये यायचं आहे. पैलवान अण्णा कोळेकर, गंगावेस तालीम कोल्हापूर.
आणि माऊली कुस्ती सुटत नाही.
आणि महाराष्ट्रामध्ये दोन वेळा युवक काँग्रेसच्या
रोहन रोहित खानापूर, सोमनाथ वनमाने यांनी करावा अशी विनंती करतो.
खाली बसा.
समीर देसाई आणि माऊली जमदाडे.
1, 2 आणि 3 तिन्ही कुस्त्याला माननीय विश्वजित कदम चषक ठेवलेला आहे. इथं चषक हजर आहे. जो जिंकेल चषक त्याच्या घराण्याला तो चषक वंश परंपरेनं प्रेरणा देणार आहे. हे आजोबा झाले तरी नातवाला प्रेरणा देणार. आणि पंचाचा निर्णय अंतिम.
विश्वजित कदम उर्फ बाळासाहेब कदम चषक इथं 1000 आहे. 1, 2 आणि 3 नंबरला. अरे बापरे, दुहेरी पट काढून कब्जा घेतलेला नंदू आबदारनं. पोकळगी सावडण्याचा प्रयत्न, पोकळगी सावडण्याचा प्रयत्न. सतर्क पंच हिंदकेसरी आहे. ठिप्पी डाव. एक आठवण आली, मारुती मान्याला बसलिंग करत धाकोर मारलं आणि मग अरे बापरे
टाळ्या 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 पाहिजे त्या टाळ्या.
आणि
पंचांचा निर्णय अंतिम असेल.
कच्चा गुलाचे असतील ते आत्ताच बाहेर जावा. पापण्या निकाल पोकळ विचार
खडे आखाडा
साहेब, मैदानात कुणी जायचं नाही. यांनी निकाली पट्टी केली त्यांचं हार्दिक अभिनंदन.
स्वराज
अर्जुन येतो, दत्तात्रय येतो यांनी जाहीर केलेली 1 लाख रुपयाची पहिली कुस्ती यांच्यामध्ये होत असून अर्जुन येतो जाबर व डॉक्टर विश्वजित कदम तथा
पाटील आप्पा यांच्याकडून
मैदानामध्ये यायचंय. पैलवान अण्णा कोळेकर
संतराम शिंदे यांच्याकडून सोडायला 100 रुपये. तुमच्या याच्याकडे, तुमच्याकडे
हार्दिक स्वागत आहे सूरज, धन्यवाद. सूरजला
सोडायला 100 रुपये. राजाराम सावंत 200. पैलवान चला लवकर.
एक नंबर कुस्ती अण्णा कोळेकर आणि किरण भगत काय झाले?
हे पहा, अर्जुन कंसे विश्वजित किती लागेल. काय झालंय? अरे काय पुन्हा राजकुमार निकम यांच्याकडून
पैसे यांचा सत्कार सोमनाथ होनमाने यांनी करावा अशी मी विनंती करतो.
प्रकाश साळुंखे कारडवाडी यांच्याकडून 100 रुपये सूरजला.
पैलवान किरण भगत व पैलवान अण्णा कोळेकर कृपया लवकरात लवकर मैदानामध्ये यायचं आहे.
मैदान जरा बघावं कसं खचाखच भरलाय.
ताबडतोब मैदानामध्ये यायचं आहे.
जरा थांबा सांगा जरा. आणि
पैलवान सूरज निकम, अर्जुन कंसे, सूरज निकम
हे पहा,
नागेवाडी सूरजचे पिताजी मैदानामध्ये आलेले आहेत.
किरण आत या. 1 नंबरचे किरण बघा आत या.
बबन निकम नागेवाडी.
एक वैशिष्ट्य आहे, अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, जात पात पंथ. एक बजरंग बलीचा जय जयकार करायचा सगळ्यांनी, मीपणा बाजूला ठेवून. हनुमंताच्या भुभुकारानं रावणाची लंका दळमळली होती, रावणाच्या डोक्यावरला मुकुट पडला होता. तुम्ही हनुमंत भक्त आहात, मोठ्यानं आवाज करा. जो जय जयकार करणार नाही तो.